हॅलो फ्रेंड, हाय, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून. आज मी गावी आले, गावी म्हणजे माहेरी आले फलटणला आणि जिथे माझा जन्म झाला ती ही अशी झोपडी आहे. आणि मी आज तुम्हाला या झोपडीविषयी जरा सांगणार आहे की किती सुख होतं या झोपडीमध्ये. खरंच खूप सुख आहे. जे आता म्हणजे आपण बंगल्यामध्ये राहतो किंवा फ्लॅटमध्ये राहतो किंवा काही लोक महालात राहत असतील, त्यापेक्षाही माझ्या झोपडीमध्ये एवढं सुख होतं, एवढी शांतता होती की बास. खरंच जीवाला जीव देणारी खूप माणसं होती. म्हणजे या झोपडीपासून, ही लाकडाची झोपडी आहे, पण खरंच ह्या लाकडाने म्हणजे नाही का जे आपण म्हणतो की निवारा खूप छान प्रकारे ह्या झोपडीने दिलेला आहे. जसं की एक झाड, झाड म्हणजे आपल्याला सावली देतं, त्याच प्रकारे आपल्याला ऑक्सिजन देतं एक झाड आणि त्याच प्रकारे इथं निवाराही देण्याचं काम ह्या म्हणजे लाकडाने केलेलं आहे. जे झाडापासून आपण लाकड बनवतो त्या लाकडाने केलेलं आहे. आणि एक छोटीशी झोपडी आहे, बघू आपण, चला या आतमध्ये. की पहिला आम्ही इथे राहत होतो आणि आता पत्र्याच्या रूम मध्ये इकडे राहतोय, इकडे पत्रा आहे तो. पण खरंच ह्याच्यामध्ये जे सुख होतं ना, ते सुख ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की शांतता आणि एवढी छान अशी गार हवा अशी ह्या झोपडीमध्ये झोप लागते का नाही, जी महालामध्ये किंवा बंगल्यामध्ये किंवा एका फ्लॅटमध्ये नाही लागू शकत. ह्या झोपडीमध्ये कधीच अशी भीती वाटली नाही की आता चोर येतील आणि चोरी करून जातील. काय नाही, ते आहे, नेऊ द्या, नेलं तरी काय नेणार आहे, काय आहे आपल्यापाशी. म्हणजे एवढे बिनधास्तपणा की भीती नाही, काही नाही. हे पाहू शकता, इथे राहत होतो आम्ही झोपडीमध्ये. इथे डेरा आहे बघा, अजून सुद्धा मम्मीने इथे डेरा ठेवलेला आहे, कारण गार पाणी इथे राहतं या डेऱ्यामध्ये, त्याच्यामुळे मम्मीने ह्या झोपडीमध्ये अजून डेरा ठेवलेला आहे. गार पाणी होतं ना जास्त. खरंच ह्या झोपडीमध्ये खूप शांततेची झोप लागते, कसलं टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. माझ्या झोपडीमध्ये नाही गर्व नाही अहंकार, या पाणी प्या. आणि तो कोरा चहा पहिला असायचा, चहा प्या या ग माझ्या झोपडीमध्ये. काय सांगू मी आज माझ्या झोपडीचं महत्व तुम्हाला. जे मला या झोपडीने दिलंय ना, ते मला फ्लॅट बंगला कधीच देऊ शकत नाही. खरंच माझ्यासाठी ही झोपडी म्हणजे माझ्यासाठी एक प्रकारचा महालच होता. आता निघाले ग बॅग, पण माझ्यासाठी ही पिशवीच खूप भारी होती. खरंच ही पिशवीच माझ्यासाठी खूप भारी होती. काय सांगू माझ्या या झोपडीमध्ये किती सुख होतं. आता हे तर सारं बंद झालं ग, आता तर सगळी परातीमध्येच लोक घेतात सूप वगैरे, सारं आता बंद झालं. पण काय सांगू, या सुपाला सुद्धा आजकाल किती महत्व आहे. माझ्या या झोपडीमध्ये काय सांगू किती सुख होतं. इकडून जाऊया आपण.
ही अडकीत आहे बघा. पहिल्या काळी ह्या अडकित्यावरती ऊस कट करायचो आणि गुरांना टाकायचो वगैरे, चारा वगैरे. आता सगळं मशीन आलेले आहेत, कुटी मशीन. आता हे अडकिते सर्व बंद झालेले आहेत. इथं रूम होती, इथे एक बेडरूम होती ह्या साईडला झोपडीची. पण आता हे गुरांसाठी. बापरे, बेले ना मी. सरडाय नशीब, सरडाय साप नाही. आता व्हिडिओच्या नादात काय खरं नव्हतं. आता इथे गोटा केलेला आहे खूप छान प्रकारे असा गायींसाठी निवारा केलेला आहे. इकडं मका ठेवलेले आहे. इकडं देव बाप्पासाठी एक छोटस असं मंदिर होतं, पण आता इथे सगळे चारा वगैरे ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि इकडे खाली आतमध्ये दिसली तुम्हाला तर इथे एक चूल आहे बघा, दिसते चूल, स्वयंपाकासाठी चूल. बाकी सगळे इकडे हेच ठेवलेलं आहे. शेतीचं सामान वगैरे आता इथे ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मोठे झोपडीचेच घरे बनवलेली. 1, 2, परत इकडे 3, परत इकडे 4. हे आमच्या गाई आहेत. गावाकडं खूप भारी असतं. म्हणजे आता आम्ही पुण्यामध्ये आहे तर आम्हाला मुलांसाठी तर पिशवीतलंच दूध घ्यावं लागते, पण इथे आता गायींचं चारा टाकला की झालं, गायींचं रोज दूध आहे. म्हणजे नाही का, आता पिशवीने जागा घेतलेली आहे. दुधाला एवढा भाव पण नाही, पण त्या पिशवीला भाव आहे. काय त्याच्यात एवढं एवढंसं दूध येतं, पण तीच किती मौल्यवान झाले. आणि शेतकरी मात्र इथं एवढा कष्ट करून राबतो, ह्यांना यांची सर्व काळजी घेतो, ह्यांना चारा टाकतो, तरी सुद्धा ह्यांच्या दुधाला अजून भाव नाहीये. पण खरंच ही पोषक दूध आहे नाही का, आणि ताजं ताजं दूध आहे, त्याच्यामुळे भारी वाटतंय गावाला. नाही तर ते पिशवीतलं किती दिवसाचं दूध फ्रीज मध्ये ठेवलेलं माहित पण नाही आपल्याला, तरी पण आपण ते आवडीने पितोय. शेळीत बघा इकडे शेळ्या, त्याला शेळीला ह्या एक छोटस पिल्लू झालेलं आहे, त्याच्यावर कृष्णा रोज खेळतोय. मी दाखवते तुम्हाला. झोपली तू? छोटस पिल्लू आहे. नाही तुला काय करत, अगं तुझी आई पण ओरडती, तुला नाही काय करत मी. ओरड आता तुम्हाला काय झालं बाबा ओरडायला? ते ओरडले ते ओरडले, आता ते कोंबड्या तुम्ही पण ओरडते का? इकडे कोंबड्या आहेत, कोंबड्यांसाठी इकडे खुरवडा आहे बघा. एक कोंबडी बसली. खुरवडा दाखवते तुम्हाला कोंबड्यांचा, खूप छान असा खुरवडा आहे.
हे पहा, विकत कितीला अंडे मला माहित नाही, पण नाही का गावाकडे हे एक मात्र खूप भारी होतं. चला, आज अंडी गावली, आज भाजीचा प्रश्न मिटला. आज अंड्याची भाजी बनवायची, आज अंड्याची पोळी बनवायची. बसलेत अंड्यासाठी कोंबड्या, पण आता खायची नाहीत ना. हे का कोंबड्यांसाठी तीन मजली बंगला आहे. हा पहिला एक मजली झाला, हा दुसरा दोन मजली झाला, इथे तीन मजली. ये ना बाई, नाही तुला काय करत, ये. अगं नाही तुला काय करत मी. पहिलं रांजण रांजण वगैरे म्हणायचं, त्याच्यात पाणी भरून ठेवायचं. आता काय ते राहिलेलं नाहीये रांजण. पण इथे एक आहे, तुम्हाला दाखवते. अगं बाई, ह्याच्यात पण कोंबडी बसली. का ग, अंडी घालती का काय तू? काय करती ऐ? हे रांजण आहे बघा, आता ह्याच्यात कोंबडी बसली अंड्यासाठी. चला जाऊया आपण अजून. म्हणजे आमची जागा अशी राहत नाही ना, त्याच्यामुळे थोडी पडीकच आहे काही ठिकाणी इकडे. म्हणजे पप्पांना एवढी काय शेती करायला जमत नाही एकटेच असल्यामुळं. तर ते जे ऊस तोडायला येतात ना त्यांच्यासाठी, किंवा ते रस्त्याचं काम चाललंय तर त्याच्यासाठी जे राहायला आलेले आहेत ना, तर त्यांच्यासाठी ते दिलेले आहे घर बांधण्यासाठी. तर त्यांनी इथे बांधलेले आहे. आले आले, थांब, उरकतो आवर तुझं. तर ते दाखवते मी थोडस की ती कशा प्रकारे राहतात, त्यांची कशी घर आहेत ते दाखवते. तिथं गोट म्हणजे नाही का उकंडा म्हणतो, गावाकडे उकंडा म्हणतात. इथे शेण वगैरे ते शेतासाठी खूप भारी असतं. ते इथं आम्ही बनवलेलं आहे. चला या, येऊया इकडे. ते घर दाखवते. तिथं आज कोणी नाही, ते गेलेत कामावरती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलेले आहे. त्यांच्याकडे पण खूप अशी काय म्हणतात त्याला, घागरी घागरी आहेत हो का, साईडला घागरी आहेत खूप छान छान. आणि हे अशी ते राहतात, ते असे तळवटांचं वगैरे बनवलेलं आहे त्यांनी. खरंच कष्ट करण्यासाठी त्यांना या गावातून दुसऱ्या गावात जावं लागते आणि खूप छान प्रकारे त्यांनी हे बनवलेलं आहेत घर आणि तिथेच ते राहतात. ऊन, वारा, पाऊस सर्व काही ते झेलतात ते. इथं त्यांचं बाथरूम आहे. त्यांनी तळवटांचं नाही का असं बनवून दिसतंय, तळवटांचं बनवलेलं आहे बाथरूम, दगड वगैरे. इथे ते आंघोळ करतात.
मला खरंच ते गाणं आवडतं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी मिळते चटके हाताला, आधी मिळते चटके हाताला, मग मिळते भाकर. अरे संसार संसार. खरंच चूल त्यांची आहे बघा इथं. थोडा दिवस आहे, त्याच्यामुळे त्यांनी आकडे लावूनच लाईट घेतलेलं आणि लाईट चालूच राहिली ती त्यांच्याकडून. इथे चूल आहे बघा त्यांची, तिथंच ते स्वयंपाक करतात आणि ही घरी पाहू शकता तुम्ही ते कशा प्रकारे राहतात त्यांच्या झोपडीमध्ये. ते आता बंद आहे, ते नाही येत, त्याच्यामुळे मी ते ओपन करत नाहीये. संध्याकाळी ते जर आले ना 4-5 वाजता तर त्यांना मी नक्की सांगेल. आतमधून तुम्हाला ती आवडलं तर कमेंटमध्ये सांगा, मी नंतरचा दुसरा व्हिडिओ नक्कीच करते. काम चाललंय बंगल्याचं, त्याच्यामुळं मुरुम वगैरे इकडे टाकलेले आहेत. ही आपलीच आहे शेती म्हणजे जागा. चला, ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. बाय.